शिरपूर शहराच्या विविध भागात कॅफे, मटका आणि जुगाराचं प्रमाण वाढलंय. खेळ खेळवणारे मालामाल तर खेळणारे कंगाल होत आहेत. ज्येष्ठांसह युवा वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात ह्या मटक्याच्या विळख्यात बुडालाय. परिणामी त्यांचं कुटुंब कर्जाच्या खाईमध्ये लोटलंय, अशी गंभीर बाब आता सध्या समोर आली आहे. काहींना जगण्याची भ्रांत हरवणारा आणि सर्वसामान्यांना देशोधडीला लावणारा मटका, जुगार हा शिरपूर शहरामध्ये राजरोसपणे सुरू आहे. शहरामध्ये मटका, जुगार, दारू विक्री असे अनेक अवैध धंदे सुरू आहेत. दिवसागणिक ह्या अवैध व्यवसायांची उलाढाल वाढत चालली आहे. काही दिवसांपूर्वीच शहरातील मोजक्याच ठिकाणी सुरू असलेला हा धंदा आता रस्त्या रस्त्यांवरती आडोसा पाहून चालवला जातोय. त्यामुळे ह्या धंद्याला पोलिसांचा वरदहस्त आहे की काय अशी शंका घेण्याइतपत परिस्थिती निर्माण झाली आहे. अवैध धंदे बंद करण्याच्या मागण्या सुद्धा गेल्या काही दिवसांपासून जोर धरतायत. शहरामध्ये अनेक पानटपरीवरती मटका घेतला जातो. अलंकार चित्रमंदिर, डॉक्टर हेडगेवार मार्केट, मच्छी बाजारामध्ये या सगळ्या ठिकाणी टपरी वजा दुकानांमध्ये हा मटका घेतला जातो. शहरातील एस टी बसस्थानक परिसरामध्ये मटका घेतला जातो. काही ठिकाणी बंद दाराआड तर काही ठिकाणी पडद्याआडून मटका सुरू आहे. मटका चालवताना पोलिसांची कुठलीही भीती किंवा कारवाईची धास्ती सुद्धा नसते. विशेष म्हणजे दिवसभर हा मटका बुक दिवसभर हा मटका बुक्कींवरती गर्दी असते. काही दिवसांपूर्वी चोरून लपून खेळला जाणारा हा मटका आता खुलेआम सुरू आहे. सकाळपासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हा मटका बुक्की चालतात. ओपन क्लोज अशा दोन्ही वेळेला ह्या भागामध्ये नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. शहरामध्ये खुलेआम मटका सुरू आहे, त्यामुळे मटका खेळणाऱ्यांची संख्या सुद्धा वाढत चालली आहे. तरुण खिशामध्ये पैसा नसेल तर उधार मटका खेळू लागलेत. मटक्यातनं झालेली लाखो रुपयांची उधारी फेडण्यासाठी खासगी सावकारांकडनं दहा ते वीस टक्के व्याजानं पैसे घेतले जातात अशा सुद्धा चर्चा ऐकायला मिळतात. त्यामुळे संपूर्ण कुटुंब सावकारी विळख्यामध्ये अडकतंय. शहरामध्ये शहर परिसरात ठिकठिकाणी मटक्याचे पेव वाढतायत. या अवैध व्यवसायावरती पोलीस प्रशासनाचे होत असलेले दुर्लक्ष ह्या व्यवसायांना बळ देत आहे का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांकडून उपस्थित होतोय. तर शिरपूर शहरामध्ये करवंद नाका परिसरामध्ये कॅफेवर मोठ्या शहरातील महिलांमध्ये प्रचंड चीड निर्माण झाली आहे. शहर पोलिसांच्या वतीने शहरातील अवैध धंद्यांवरती थातुरमातुर कारवाई करून देखावा केला जातो. तर शिरपूर शहर पोलीस यांची आणि अवैध धंदेवाल्यांची अर्थपूर्ण व्यवहारामुळे अवैध धंदावाल्यांची शहरामध्ये दादागिरी सुद्धा वाढली आहे.
विनंती आहे की दारूचे धंदे आणि कॅफे, मुलं शिक्षणाला जातात, मुली शिक्षणाला जातात, मुलांचं पण नुकसान करून घेत आहे, मुलींचं पण नुकसान होत आहे. परत मुला मुलींना पुढं चालून लग्नाच्या याच्यात सगळे अडथळे येत आहेत. तर याचं लफडं आहे, त्याचं लफडं आहे, त्यांचे सगळ्या उन्मळून जात आहे. दारूवाले घरी दारू पिऊन येतात आणि घरात रोज तमाशा करतात. पोरांवर बी तेच संरक्षण पडतं. पत्ते खेळायला जातात, दारू पियायला जातात, घरचं नुकसान होतं. स्त्रियांनी करायचं काय? तर हे सगळे दोन नंबरचे धंदे, कॉफी वगैरे, जुगार, सगळे पत्ते सट्टे सगळे बंद करा, ही आमची कळकळीची विनंती आहे. मुला मुलींचं नुकसान होतंय, पुढच्या पुढील आई वडिलांना खायला भेटत नाही, त्यांना आपण पोसावं. परत दवा दवाखाने पण भरायचे, आई वडिलांनी काय करायचं याच्यात? तर हा विनंतीची कळकळी लेडीजांची, तर सगळा व्यवसाय बंद करावा.
या प्रांताधिकारी साहेब यांना पाटील समाज बहुउद्देशीय संस्था तसेच विविध सामाजिक संघटना, विविध राजकीय पक्ष यांच्या माध्यमानं शिरपूर तालुक्यात व शहरामध्ये जे अवैध धंदे चालू आहेत त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे. तर या निवेदन देण्यामागचा हेतू एकच आहे की सध्या शिरपूर शहरात व तालुक्यामध्ये अवैध जे धंदे चालू आहेत ते धंदे कुठेतरी बंद झाले पाहिजे. जर त्यांना आजच आपण थांबवलो नाही तर पुढे जाऊन हे लोक फार मोठे राजकीय त्यांना पाठबळ भेटतं आणि राजकीय पाठबळ मिळून ते सामाजिकही पाठबळ प्राप्त करून घेतात आणि मग ते एक माफिया होतात. आणि जेव्हा एखादा छोटा मोठा गुन्हा करणारा माणूस व्यक्ती जेव्हा माफिया होतो तर त्याला आवर घालणे फार कठीण जाते. म्हणून त्यांना आताच छोटे मोठे जे त्यांचे धंदे आहेत त्यांना आताच आवर घालणं फार गरजेचं आहे. आणि या सगळ्या धंद्यांमध्ये जर आज बघितलं तर सर्वसाधारण तरुण पिढी ही पिळली जाते आणि या सगळ्या अवैध धंद्याच्या माध्यमानं तरुण पिढी बर्बाद होण्याच्या मार्गावर आज आपल्या तालुक्यात आणि शहरात चालू आहे. तर वाळू तस्कर असतील, चट्टे मटकेवाले असतील, अवैध दारूवाले असतील, स्पिरिटची दारू जी नकली दारू म्हणतात त्याला ताडीच्या रूपात तिचं रूपांतर केलं जातं आणि ताडीसारखे व्यसन आणि कॅफेमध्ये सुद्धा तरुण तरुणी असतील यांचं कुठेतरी लैंगिक शोषणाचे प्रकार सुद्धा वाढलेले आहेत. म्हणून हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि तरुण पिढीला बर्बाद होण्यापासून वाचवलं पाहिजे. आणि अल्पवयीन मुलंसुद्धा याच्यामध्ये ओढले जात आहेत आणि कुठेतरी फॅशन म्हणून हे सगळे धंदेवाले त्यांचा उपयोग करून आता औद्योगिकरणामध्ये ते तरुण पोरं फॅशन म्हणून हे सगळे शोक करत असतात आणि ते शोक करून त्याच्यामध्ये पारिवारिक सुद्धा नुकसान होतं, आर्थिक नुकसान होतं आणि पुढे जाऊन ती व्यसनाधीन जी तरुण असतो तो शेवटी मग आत्महत्यासारखा प्रकार आपण बघत आहोत की पत्त्याचे कर्ज असेल, कुठेतरी दारूचं कर्ज असेल, याच्या मग त्याच्यापासून सुटका करण्यासाठी तो शेवटी आत्महत्या करतो. आणि आत्महत्या केल्यानंतर एखादा घराचा तरुण पोरगा जेव्हा जातो तेव्हा पूर्ण घर परिवार उद्ध्वस्त होत असतं. आणि या सगळ्या गोष्टींना आळा घालण्यासाठी शासनाला विनंती आहे की आपण या सगळ्या अवैध धंद्यांना आताच वेळेस आवर घालणं गरजेचं आहे आणि या तरुण पिढीला आपण वाचवणं गरजेचं आहे. जर तरुण पिढीच कमकुवत झाली तर हा देश कोण चालवेल, हा मोठा प्रश्न हा महत्त्वाचा आहे. म्हणून सक्षम पिढी राहिली, तरुण पिढी राहिली तर देश सक्षम राहील आणि या जगामध्ये कॉम्पिटिशनच्या युगामध्ये तरुणाला वाचवणं फार गरजेचं आहे. म्हणून हे सगळे अवैध धंदे बंद झाले पाहिजे ही विनंती.